रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात सोलापूर तसेच बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज फक्त पंच्याहत्तर कांदा गाड्यांची आवक ही आली आहे. चारशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज पन्नास हजार सहाशे पंचवीस गोण्यांची आवक ही आली होती. ओव्हर साईज कांदे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले, तर बिग साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.